उजनी आणि वीर धरणातून सुरू असलेला पाण्याचा विसर्ग, त्यामुळे पंढरपुरामध्ये पूर परिस्थिती अद्यापही कायम आहे. शहरातील 445 जणांचं आणि ग्रामीण भागातल्या देगाव, सांगवी, पिराची कुरोली आणि गुरसाळे इथल्या 11 कुटुंबियांना त्या कुटुंबांना स्थलांतरित करण्यात आलंय. पंढरपूरमधील गोपाळपूरला जोडणारा पूल वाहतुकीसाठी बंद झालाय. भीमा नदीच्या काठावरील दोन्ही घाटांच्या ज्या पायऱ्या आहेत त्या सुद्धा पाण्यामध्ये बुडालेल्या आहेत. तर तिथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सचिन कसबे यांनी, पाहूयात.
उजनी आणि वीर धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे पंढरपूरमध्ये पूरस्थिती निर्माण झालेली आहे. आपण बघतोय पंढरपूरमध्ये भीमा नदीचं पात्र आहे आणि भीमा नदी दुथडी भरून वाहताना आपल्याला पाहायला मिळते. भीमा नदीच्या पश्चिम किनाऱ्यावरचे जे सर्व घाट आहेत त्या घाटांच्या सर्व पायऱ्या बुडालेल्या आहेत. पूर्व किनाऱ्यावरचा इस्कॉनचा प्रभुपाद घाट सुद्धा अर्धा पाण्याखाली बुडालेला आहे आणि भीमा नदीच्या पात्रातली जी काही मंदिरं आहेत त्या सगळ्या मंदिरं अर्ध्या पाण्यामध्ये गेलेले आपल्याला पाहायला मिळतंय. प्रशासनाने या ठिकाणी नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन केलेलं आहे. सध्या भीमा नदी ही धोकादायक पातळीपासून अवघ्या काही अंतरावरून वाहते. इथं धोका पातळी 445.40 मीटर आहे आणि सध्या भीमा नदी 445.11 मीटर या पातळीपासून वाहते. सध्या भीमा नदीमध्ये 1,64,000 क्युसेक पाणी आहे आणि या पाण्यामुळे पंढरपूर शहरातल्या सकल भागामध्ये हे पाणी शिरलेलं आहे. व्यास नारायण झोपडपट्टी असेल, अंबाबाई पटांगण झोपडपट्टी असेल, या ठिकाणी पाणी शिरलेलं आहे. त्या ठिकाणच्या 445 लोकांना प्रशासनानं स्थलांतरित केलेलं आहे. तसंच ग्रामीण भागातील सांगवी असेल, पिराची कुरोली असेल, गुरसाळे असेल, देगाव असेल या ठिकाणचे 11 कुटुंब प्रशासनानं स्थलांतरित केलेले आहेत. त्यामुळं सध्या भीमा नदीची पाणी पातळी अजूनही वाढू शकते. त्यामुळे प्रशासनानं काळजी घेण्याचं आवाहन केलेलं आहे. सध्या पुणे जिल्ह्यातला आणि धरण क्षेत्रातला पाऊस कमी झाला असला तरी हे 2 दिवसापूर्वी सोडलेलं पाणी पंढरपूरमध्ये पोहोचत आहे आणि या पाण्याचा प्रभाव आज आणि उद्या पंढरपूरमध्ये जाणवू शकतो. त्यामुळे हे पाण्याची पातळी पंढरपूर शहरामध्ये वाढू शकते. सकल भागातल्या काही ठिकाणी हे पाणी जाऊ शकतं. त्यामुळे प्रशासनानं खबरदारी म्हणून आणखीन काळजी घेण्याच्या सूचना नागरिकांना केलेल्या आहेत आणि प्रशासन सध्या या सर्व पूर नियंत्रण परिस्थितीवर लक्ष ठेवून असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन राजू मिसाळसह सचिन कसबे, Zee 24 Taas, Pandharpur.